इथं बघू शकता दोन दोन म्हैस आहेत. तर बहीण फोनवर बोलते.
नका जाऊ बोले मला एकट्याला सोडून.
ओ my गॉड, आपण रायबागला. व्हिडिओ बघ कसं दिसतोय शुभम. तिकीट
मला धरला होता भाऊ रात्री,
जंक्शन विषय. तर पब्लिक स्वागत आहे तुमच्या आजच्या ब्लॉग मध्ये.
नाही आले अजून.
तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, पूर्ण व्हिडिओ बघा.
हा बोल.
आपण माझ्या बहिणीला घ्यायला चाललोय railway station, Pune railway station. तर माझ्या बहिणीला घ्यायला चाललोय, पूर्ण व्हिडिओ बघा.
हॅलो.
ट्रेन मध्ये खूप मज्जा करणार आहे आम्ही. तर बहिणीच्या गावाला जाऊन मज्जा करणार आहे. सगळा व्हिडिओ एकदम छान बनवणार आहे. आमच्याकडे भरपूर टाइम आहे, तर पूर्ण व्हिडिओ बघा. तर बघू शकता नाही का, आपला मित्र आपल्याला विमल घेऊन आलाय.
काय ते नको घेऊ यार, ते नको.
ट्रेन आली तिकडनं आणि आपला मित्र
आणि अहो बुट्टे आम्हाला जाऊ देत नाही, नाही का बोले नका जाऊ बोले मला एकट्याला सोडून.
ओ my गॉड विमल घेऊन आलाय. आणि आपल्याला चार मित्र गावले ते आमच्यापर्यंत सांगलीपर्यंत. ब्लॉग मध्ये सकाळ सकाळी बघा.
तर पब्लिक तर बुट्टे आम्हाला जाऊ देत नाही सांगलीला.
जाऊ देत नाही,
तर बुट्टे आमच्यावर नाराज झालाय. आमची दोघं ह्याला सोडून चाललो इथं पुण्यात. शॉप आहे आपलं, त्याच्यामुळे बुट्ट्याला इथं सोडून जावं लागतं. बाकी काय नाही.
फुल गर्दी. तर पब्लिक बघू शकता आमची जिंदगी कशी चालली आहे. ट्रेन मध्ये खाली बसून चाललोय दरवाजापाशी.
असंच खेळत एकदम.
दरवाजापाशी म्हणजे आपल्या भाषेत संडासापाशी बसून चाललोय. तर ट्रेन मध्ये तर भाई लय टॅलेंटेड आहेत. आमच्याकडे तर जनरलचे बी तिकीट नाही. हा गोलीगत आपल्या टी सी भाऊला येड्यात काढलंय नाही का. तो इकडे येतो, आम्ही तिकडे जातो. मग तो तिकडे आला की आम्ही इकडे येतो. लय बेकार विषय. तर पब्लिक सकाळ सकाळी पोचलोय आपण रायबागला. तर रायबागला पोचलोय. कसं आहे क्लायमेट भाई. चायवाला पण टायमीला आलाय, चण पण चाललोय आम्ही, उतरलोय. तर उजवा पाय ठेवून आपण <laughs> उतरूया.
इकडे जायचं आपल्याला.
कुठे आहे? बहुत आड विषय. व्हिडिओ बघ कसा दिसतोय शुभम.
व्हिडिओ जंक्शन इथं मागे डी सी थांबलाय, मागे डी सी थांबलाय, पण आमच्या पैसे काही तिकीट नाही म्हणून आम्ही इकडून पैसे देतो.
मा मारू का एखादा डायलॉग? माग टीसी थांबलाय <laughs> आमच्याकडे बाई नाही का, विदाउट तिकीट.
आमच्याकडे काही तिकीट नाही. मला धरला होता भाऊ रात्री, मला माहित नव्हतं कुठं उतरायचंय काय उतरायचंय.
लय मजा आली बाई. पण पण नाही का दहशत बोलते.
मला चारशे चिपकवले आम्ही.
विदाउट तिकीट आलोय आणि चारशे रुपये चिटकवून आलोय भाई.
फुल डेंजर.
क्लायमेट लय भारी आहे शुभम. एक रील्स तर बनते आज, एक तर रील बनते आज. बँकेतला पैसा नाही शेट, स्मशानातली गर्दी सांगन मी काय कमवलंय. हा तर पब्लिक, मी माझ्या बहिणीच्या घरी आलोय. बहीण बिझी आहे आता, कारण आम्हाला पुण्याला निघायचंय परत.
हा ताई म्हणे.
तर बहीण फोनवर बोलतेय.
काय ब्लॉक करायला काय? ए बाबा, मी गावणार आहे. काय वाटतं का नाही?
गावांवरची भाभी. इथं बघू शकता दोन दोन म्हैस आहेत फ्रेम मध्ये. एक गायब झाली तर एक आहे इकडं. तर गरिबांसारखा मी चाललोय माझ्या बहिणीला घेऊन पुण्याला बस मधनं. तर आमच्याकडे स्वतःची फोर व्हीलर नाहीये म्हणून आम्ही बस मध्ये घेऊन चाललोय. इकडे एक माझा पार्टनर बसलाय, इथं मी बसलोय, इथं बस आहे आणि माग पण बस मधले लोक. कसा तर पब्लिक, जिंदगीत पहिल्यांदा रेल्वे स्टेशन बघितलं एवढं छान हिरवगार स्वच्छ सुंदर. चाललंय आमच्या बहिणीला घेऊन, म्हणजे किरकिरी घेऊन चाललोय आम्ही पुण्याला. बघू शकता बहिणीचं गटुडं घेऊन बहीण चालली आमच्या आता डोक्यावर बसायला. मिरजला आहे आता आम्ही, मिरज. अर्जंट मध्ये झटपट काल रात्री आलो इकडं आणि लगेच आज निघलो पण. डेंजर विषय आपला लय. तर जागा तर भेटली आज, गर्दी नाही.
लय सुखासुखी जागा भेटली. आता आम्ही दोघं वर जाऊन
डायरेक्ट कालची झोप आज रिकवर करून घेणार आहे.
हा फुल परफेक्शन मध्ये
झोपलो नाही तरी नाही का चमक कशी येड आहे चेहरा.
सगळी मग तेवढी लावली ना.
आज काळा शर्ट घातलाय ना, उठून दिसतोय. तर पब्लिक फायनली पुण्यात पोहोचलोय आम्ही. कसं कसं करत थांबा पुणे दाखव. भाऊ आपला इकडे जेवण ऑर्डर घ्यायला आला होता, पण काय आता उतरलो आम्ही. नेक्स्ट टाइम जेवू आपण. पुणे जंक्शन विषय भाव, जंक्शन विषय. फायनली पुण्यात पोहोचलोय. तर प्रवास खूप छान झाला. झोपून आलाय भाऊ एकदम निवांत मध्ये.
एकदम निवांत.
तर पब्लिक नाही का आपला ब्लॉग इथे एंड करतोय. लवकर जावा, चॅनलला सबस्क्राईब करा. अजून दोन तीन ब्लॉग पेंडिंगला आहेत, पूर्ण बघा. खूप मज्जा केली आम्ही. तर लवकर सबस्क्राईब करून घ्या. बहीण आली घरी, जयंती झालं, सगळं झालं आणि ब्लॉग मी आत्ता एंड करतोय कारण आपल्याकडे टाइम नाही. आता टाइम भेटलाय. नेक्स्ट व्हिडिओ उद्या अपलोड करून. हा व्हिडिओ आता केलाय. Bye bye, good night, tata. Subscribe करा, शेअर करा, लाईक पण करा.